अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सव्वीस मे रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण उद्या आहे वैशाख मासातील पहिली संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या सेवेला, स्नानाला, दानाला, दीपदानाला, गोमातेच्या पूजनाला आणि त्याचबरोबर तुळशी मातेच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे काही छोटे मोठे असे उपाय सांगणार आहे. बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, संकष्टीच्या दिवशी महिलांनी घरात कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, घरात बरकत आणण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, घरातील गरिबी कुठेतरी संपवण्यासाठी, घरामध्ये असणारे जे रोग बाधा आजारपण असेल ते संपवण्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला विशेष कुठले उपाय करायचे आहेत याबद्दलची सविस्तर जी माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपली एखादी अडलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेष प्रभावी असणारी कुठली सेवा करायची आहे, हे सगळंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छ पवित्र स्नान. दररोज जरी नाही काही गोष्टी जमल्या तरी विशिष्ट तिथीला विशिष्ट मितीला या गोष्टी आपल्याला जमायलाच हव्यात. एकादशी असेल, चतुर्थी असेल, पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, या चारही दिवशी आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने स्नान करायचं असतं. तुम्ही बघाल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला असंख्य लोक या विशिष्ट दिवशी धार्मिक स्थळी जातात आणि तिथे जाऊन स्नानाचं पुण्य मिळवतात. आता आपल्या आजूबाजूला बऱ्याच वेळा धार्मिक स्थळं नसतात, इच्छा असूनही आपल्याला ते पुण्य मिळवता येत नाही. मग काय करायचं, घरामध्येच आंघोळीचं जे पाणी आहे त्या पाण्यात थोडं गोमूत्र, गंगाजल घालायचं, एक चिमूटभर हळद घालायची आहे, याच्यामध्ये एक चिमूटभर पांढऱ्या रंगाच्या तिळा घालायच्या आहेत, दोन लवंग घालायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करून तुम्हाला या पाण्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. हे करून झालं, स्वच्छ स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. न चुकता उद्याच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. मी नेहमीच सांगते की सूर्य जो कधीच थकत नाही, जो रोज आपल्याला प्रकाश देतो, पण तो कधीच थकत नाही. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करता किंवा जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता ना, तेव्हा ती शक्ती, ती एक ऊर्जा ही आपल्यापर्यंत पोहोचत असते. बऱ्याच वेळा सांगूनही असंख्य लोक अशी आहेत की ज्यांना रोज नाही जमत, जेव्हा विशिष्ट दिवस असते असतो त्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा, हा उपाय केला तर त्याचा खूप चांगला पुढे आपल्याला लाभ होतो. आता उद्या चतुर्थी आहे, आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, त्याच्यामध्ये थोडी चंदन पावडर, थोडं गोमूत्र, गंगाजल हे सगळं मिक्स करायचं आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून तुम्हाला उंबरठ्याच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये, गॅलरीमध्ये, अंगणात जी तुळस माता आहे त्या तुळशी मातेच्या जवळ जायचं आहे. तिथे एक दिवा लावायचा आहे. खरं तर उद्या रविवार असल्याने आपण तुळशी मातेला काही अर्पण करू शकत नाही, कारण रविवारचा दिवस आणि एकादशीचा दिवस या दोन दिवशी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं. आपण पाणी वगैरे काही अर्पण करत नाही. म्हणून फक्त एक तुपाचा दिवा लावा, एक चिमूटभर हळद तुळशी मातेच्या खोडाजवळ अर्पण करा, तुळशी मातेला प्रज प्रदक्षिणा घाला, इच्छा व्यक्त करा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात जिथे गणपती बाप्पांचा फोटो, मूर्ती जे काही असेल तर <clears throat> तुम्हाला त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. एक छोटं ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभि अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालत असताना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावरती किंवा देवघरात जे मूळ स्थान असेल तिथे ही मूर्ती ठेवायची आहे. लक्षात ठेवा, अभिषेक घातलेलं हे जे तीर्थ आहे म्हणजे दूध आणि जे पाणी असेल जे गणपती बाप्पांच्या प्रतिमेवरती आपण अर्पण केलं होतं, ते तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलांना थोडंसं प्यायला द्यायचं आहे. तीर्थ स्वरूप घरातल्या मुलांना. जर तुमची मुलं किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, रागराग करत असेल तर आवर्जून तुमच्या मुलांना ते तीर्थस्वरूप द्या. मुलांचा राग, चिडचिडपणा सगळं कमी होईल, हट्टीपणा कमी होईल, मुलांची प्रगती होईल, मुलांना प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, त्यांची बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढत जाईल. कारण गणपती अथर्वशीर्ष हे गणपतीच्या सॉरी संकष्टीच्या दिवशी म्हटल्याने त्याचा असंख्य पटीने लाभ आपल्या मुलांना होतो. <coughs> जेव्हा अथर्वशीर्ष म्हणून हे अभिषेक घातलेलं तीर्थ मुलांना द्याल तेव्हा तुमच्या मुलांमध्ये भरपूर त्याचा चांगला परिणाम किंवा चांगला त्याचा लाभ तुमच्या मुलांना होईल. त्याच्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्व्यांची जुडी आणि एक लाल रंगाचं फूल उजव्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे, ओम गणगणपती नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे आपल्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचं आहे. एक छोटा खोबऱ्याचा तुकडा आणि गुळाचा खोबऱ्याचा तुकडा आणि त्याच्यामध्ये गूळ घ्यायचा आहे आणि नैवेद्य स्वरूप गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसायचा आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या तिजोरीवरती एक स्वस्तिक काढायचं, आपल्या देवघरावरती एक स्वस्तिक काढायचं आणि स्वयंपाकघरात एक स्वस्तिक काढायचं. प्रत्येक चतुर्थीला हे करायचं.
याने तुमच्या घरात सदैव सुख, शांती, सगळं समृद्धी येत जाईल, घराची भरभराट होत जाईल, घरात कधीही अन्नधान्य, पैसा यांचा तुटवडा पडणार नाही. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी किंवा औक्षणाचं ताट घ्यायचं, त्यात कापूर ठेवायचा, कापूर प्रज्वलित करायचा, त्यामध्ये एक लवंग घालायचं आणि हे पेटवायचं. प्रज्वलित करून गणपती बाप्पांची सुख करता दुःख करता जी बाप्पांची आरती येत असेल ती बाप्पांची आरती करायची आहे. इतकं सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य जो आहे तो संध्याकाळी दाखवायचा. आता जे सांगितलं ते सगळं सकाळ सकाळ दुपारपर्यंत करायचे. संध्याकाळी बाप्पांना तुम्हाला कुठला नैवेद्य दाखवायचा ते सगळ्यात पहिले मी सांगेल, जे सगळ्यांनाच माहीत असेल, मोदक. उकडीचे मोदक हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत, त्यांना अत्यंत आवडणारे आहेत. उकडीचे मोदक बनवू शकतात, बेसनाचे लाडू बनवू शकतात, बुंदीचे लाडू बनवू शकतात, गव्हाची किंवा तांदळाची खीर बनवू शकतात. हे सगळे बाप्पांना प्रसन्न करणारे किंवा आवडीचे पदार्थ आहेत. ज्यांना यातलं काहीच जमू शकत नाही की काय मला वेळच नाही, आम्ही ऑफिसमधूनच येतो नऊ वाजता, पण खूप इच्छा आहे, तर त्यांनी काय करा, एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्या आणि त्याच्यावरती गुळाचा तुकडा ठेवा, आपल्या उजव्या हातामध्ये घ्या, त्याच्यावरती एक तीन तीन इंची जी दुर्वा असते ती अकरा दुर्व्यांची जुडी त्याच्यावरती ठेवा, इच्छा व्यक्त करा आणि गणपती बाप्पांना ते नैवेद्य स्वरूप अर्पण करा. बाप्पा अखंड तुमच्यावरती प्रसन्न राहतील, तुमची इच्छा पूर्ण करतील, घरातील विघ्नांचा संकटांचा ते नाश करतील. मग अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे उद्याच्या दिवशी काय काय करायचं आहे. हे सगळं सांगण्यासोबत <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट उद्याची ती म्हणजे बघा, उद्याचा दिवस संकष्टीचा दिवस हा दीपदानासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या आपल्याला सकाळीच म्हणजे सगळं काही तुमचं आटपलं, सूर्याला अर्घ्य देऊन झालं किंवा उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झालं, गणपती बाप्पांना अभिषेक जेव्हा तुम्ही घालायला याल त्यावेळेस तुम्हाला एक स्वच्छ सुंदर एक तुम्हाला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा किंवा किंवा घरात कुठला पण दिवा असेल तो घेऊ शकतात. दिव्यात दोन वातींची मिळून एक वात घालायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं जे मुख किंवा जी वात आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या प्रतिमेकडे जाईल अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. ही पिवळ्या रंगाची मोहरी जी आहे ती घरामध्ये एखाद्या व्यक्ती बाधित असेल, नकारात्मक असेल, सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायची आहे. एक चिमूटभर मोहरी त्या व्यक्तीवरून उतरवायची आहे आणि बाप्पांचं स्मरण करून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहे. जर <clears throat> अजून घरातील एखाद्या व्यक्ती किरकिर करत असेल, तुम्हाला वाटते की त्या व्यक्तीची खूप प्रगती व्हावी, त्याला यश मिळावं, तर पुन्हा एक चिमूटभर मोहरी घ्या पिवळ्या रंगाची आणि ती त्या व्यक्तीवरून उतरवा. एक वेळा सात वेळा उतरवा आणि ती त्या दिव्यात अर्पण करा. असं तुमच्या घरात पाच व्यक्ती असेल, तुम्ही पाच व्यक्तीवरून पाच चिमूटभर प्रत्येकावरून एक वेळा उतरवायची, दिव्यात अर्पण करायची. लक्षात ठेवा, प्रत्येकासाठी मोहरी वेगळी घ्यायची आणि तुम्हाला ती दिव्यात अर्पण करायची आहे. आणि ही दिव्यात घातलेली जी मोहरी आणि हा जो दिवा आहे तो अखंड चतुर्थीच्या दिवशी अगदी रात्रभर पेटता ठेवायचा आहे.
दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो घासण्यासाठी घ्या. जर कणकेचा असेल तर तो गोमातेला खाऊ घाला आणि त्या दिव्यामध्ये घातलेली जी मोहरी आहे ती मोहरी मात्र कापरासोबत घरामध्ये प्रज्वलित करा. याने तुमच्या घरातील बाधा, नकारात्मकता संपून जाईल. ज्या व्यक्तीवरून तुम्ही ही मोहरी ओवाळून त्या दिव्यात घातलेली आहे त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, त्याची भरभरून प्रगती होईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. उद्याच्या दिवशी आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.